नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण येथील कोळकी येथे आहोत आणि खरं तर अख्ख्या सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला अभिमान वाटावी अशी एक चांगली घटना आणि चांगलं काम खरं तर सना अय्यूब खान मेटकरी यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्या इंग्लंड या ठिकाणी जाऊन त्यांनी मास्टरकी मिळवलेली आहे आणि त्यांच्याशी आपण आता सध्या बोलणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. सनाजी, अस्सलाम वालेकुम.
अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम.
आपली सुरुवात, आपण फलटणमध्ये शिक्षण, आपलं प्राथमिक शिक्षण झालं असेल.
हो.
त्याचबरोबर तुमची शिक्षणाची सुरुवात कशी झाली हे आमच्या प्रेक्षकांना सुरुवातीपासून सांगा. सुरुवात कशी झाली तुमची?
मी आधी प्ले ग्रुपला इकडे नरसोबानगरमध्ये होते, फलटण इकडेच. मग त्याच्यानंतर SSCMSला फर्स्ट टू 10th होते आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी पिंपरी पुणे DY Patil college मध्ये ॲडमिशन घेतलं बॅचलर्स इन फिजिओथेरपीसाठी. तिकडे 4.5 इयर्सचं कोर्स होता आणि 6 मंथची इंटर्नशिप होती आणि ते कंप्लीट केल्यानंतर मी तिकडे इंटर्नशिपसोबत ऑब्झर्वेशनशिप बाहेरही केलं, रुबी हॉलसारख्या ठिकाणी आणि मग वेरियस हॉस्पिटल्समध्ये पण मी जॉबला होते. तर तिकडे 2 वर्ष मी जॉब केलं कंटिन्युअस आणि त्याच्यानंतर हे प्रिपरेशन स्टार्ट केलं होतं मास्टर्सचं, तिकडे अप्लाय करणं किंवा मग ते काउन्सिलिंग घेणं आणि त्याच्यानंतर जो स्पेशलायझेशन सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन केल्यानंतर तिकडच्या युनिव्हर्सिटीजमध्ये ॲप्लिकेशन पाठवलं आणि त्यांचं ऑफर लेटर आल्यानंतर मग मी UKमध्ये अभ्यास करण्यासाठी गेले MSc करायला. मग तिकडे कार्डिफमध्ये कार्डिफ युनिव्हर्सिटी म्हणून आहे, तिकडे MSc in advance physiotherapy केलं. त्याच्यामध्ये माझं स्पेशलायझेशन मस्क्युलोस्केलेटल अर्थात ऑर्थोमध्ये झालं आणि सेकंड कोर सब्जेक्ट म्हणजे न्यूरोलॉजीमध्ये फिजिओथेरपी केलं आणि ते पूर्ण करून आता सगळा कोर्स संपला आहे. तर इथून पुढे जॉब ॲप्लिकेशन वगैरे आणि पुढे तिकडे प्रॅक्टिस करेल मी तिकडे.
आता सध्या तुम्ही इंग्लंड या देशामध्येच प्रॅक्टिस करणार आणि काही तिकडचा अनुभव घेऊन मला वाटतं तुम्ही अनुभव पूर्ण झाल्यानंतर आपण भारतामध्ये येणार आणि भारतामधील जे अनेक लोक असतील, गोरगरीब असतील, सामान्य जनता असेल, अनेक लोक असतील, यांना तुम्ही तुमच्या शिक्षणाचा फायदा देणारच, त्याचबरोबर लोकांनाही तुमची सेवा देणार.
हो. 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 हो.
याविषयी काय सांगता?
खरं म्हणायचं तर फिजिओथेरपी खूपच चांगली एक फील्ड आहे, जिकडे तुम्ही लाईक गोरगरिबांना किंवा बऱ्याचशा गोष्टींमध्ये हेल्प होते. आजकाल मेडिसिन खूप जास्त यूज करतात लोक, तर मग ते टाळून एक व्यायामाच्या दिशेने तुम्ही चांगला अनुभव आणि चांगली शारीरिक तुमची एक वृत्ती ठेवू शकता. तर मी म्हणेल की फिजिओथेरपी घेऊन ट्रीटमेंट स्टार्ट करणं खूप योग्य असेल आणि प्रत्येकाने हा अनुभव घ्यावा फिजिओथेरपीचा, कारण की गुडघेदुखी किंवा कंबरदुखी या सगळ्या गोष्टींवरती हा खूप जास्त चांगला उपयोगीचा हा फिजिओथेरपी आहे. आणि हेच म्हणेल की प्रत्येक वेळेस व्हिजिट देत जा.
आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामधून अनेक लोक आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये असं बाहेर जाऊन शिक्षण घेणं हे कुठंतरी क्वचितच आपल्याला पाहायला दिसतंय. याच्यामध्ये मुलं असतील, हे मुलं तर जातातच आपण पाहतोय, परंतु खरं तर अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं काम सनाजी यांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक सना मॅडम यांचा एक आदर्श अनेक मुलींनी, अनेक लोकांनी घ्यावा असंही मला वाटतं. आपण पाहतो की मुलं तर जातातच बाहेरच्या देशामध्ये, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, बाहेरच्या देशामध्ये जातात, परंतु एका मुलीने बाहेरच्या देशामध्ये जाऊन आपले मास्टर की शिक्षण हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण करावं आणि अनेक समाजाला त्यांचा आदर्श घालून द्यावा आणि समाजाने ते पाहावं की एक मुलगी ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये मास्टरकी करू शकते आणि आपल्या देशाला एक चांगलं काम आणि सेवा देऊ शकते, हे आपल्याला पाहिजे. आपण इथं पाहतोय. हे सर्व करत असताना तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला कोणाचा सपोर्ट मिळाला? तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं? तुम्हाला कोणाची ताकद मिळाली?
खरं म्हणायचं तर माझी फॅमिलीच खूप जास्त सपोर्टिव्ह आहे मला. पप्पांनी खूप चांगलं गायडन्स दिलं लहानपणापासूनच आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची हेल्प होतीच आणि मोठा भाऊ सोबत असल्यामुळे जे पण काही त्यांनी शिक्षण घेतलं त्याच्या अकॉर्डिंगली मी माझं करिअर पण चूज करत गेले. मग त्यांचंही गायडन्स खूप होतं आणि लहान बहीण पण माझी आहे, तर ती पण आता BSc तिचं होऊन नंतर ती पूर्ण तिचा अभ्यास वगैरे करते, तर तिचं पण गायडन्स खूप राहिलं आहे. आणि मम्मी तर एव्हरी टाईम मॉरल सपोर्ट म्हणून आहेच. सो मी म्हणेल की फॅमिली खूप जास्त चांगला सपोर्ट देत होती मला. आणि नंतर म्हणायला गेलं तर मग बाकी टीचर्सांनी आणि ह्या सगळ्यांनी खूप जास्त हेल्प केलं आणि मी जाताना काउन्सिलिंग घेतली होती, तर त्यांचंही गायडन्स खूप चांगलं होतं. आणि प्रॅक्टिस करत असताना बरेचसे डॉक्टर्स वगैरे येतात कॉन्टॅक्टमध्ये, तर त्यांचाही गायडन्स बरंचसं येतं की पुढे चलून काय करायला हवं, मग कशामध्ये स्पेशलायझेशन केलं तर काय गोष्ट योग्य राहील, मग हे सगळं बरंच तिकडून आलं.
आपण पाहतोय की भारतामध्ये काय अडचण येत नाहीत, परंतु भारत सोडून तुम्ही बाहेरच्या देशामध्ये, इंग्लंड या देशामध्ये गेला शिक्षण घेण्यासाठी, तुमच्या कुटुंबापासून थोडंसं दूर गेला, हे तुम्हाला थोडासा दुरावा जाणवलाच असेल.
हो. हो.
परंतु इंग्लंडमध्ये बाहेरच्या देशामध्ये गेल्यानंतर तेथील आव्हाने काय होती, तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय अनुभव आले, तुमचा अनुभव काय असतील?
एकदम अननोन पूर्ण शहर होतं, तर खूप डिफिकल्टी झाला. आपल्या इकडे इझिली कार किंवा टॅक्सीज, रिक्षाज अवेलेबल असतात. तिकडे असं काही नाही आहे. तुम्हाला अर्धा अर्धा एक एक तास चालावं लागतं तुमच्या कुठल्याही डेस्टिनेशनला पोचायला. तुम्ही सायकल घेऊ शकता, पण युजली लोक प्रेफर करतात की वॉकिंगने जावं. तर माझं घर आणि युनिव्हर्सिटी एक अर्धा टू 45 मिनिट्सच्या डिस्टन्सवर होतं, तर मी एव्हरीडे वॉकिंग जायचे आणि हे एक चॅलेंज होतं. प्लस जायच्या आधी तुम्ही टिफिन वगैरे स्वतःच करून घेऊन जायचं, मग शॉपिंग ही स्वतःच करायची, ग्रोसरी असू देत किंवा काही. मग हे सगळे लांब लांब ठिकाणी असतात आणि तिकडे सेल्फ बिलिंग हा खूप जास्त एक मोठा गुड आहे ते. आपल्या इकडे आपण म्हणतो की मार्केटमध्ये जाऊन आपण खरेदी करून स्वतःच बिल करून देतात, असं काही नाही आहे. आपण स्वतःच बिलिंग करायचं, स्वतःच पेमेंट करायचं आणि स्वतःच बॅगेत भरून घेऊन जायचं. तर तुम्हाला टॅक्सी वगैरे कोणी कॅरी करून नाही घेऊन जाणार आहे. प्लस मित्रमैत्रिणी किंवा गायडन्स तिकडचं म्हणाल तर सगळं चांगलं आहे. तुम्ही चांगले राहाल तर तुमच्याबरोबर लोक चांगले राहतील. थोडं वाईट ह्याच्यात गेलात तर <clears throat> तुम्हालाच प्रॉब्लेम येतात. म्हणून मी असं म्हणेल की बरंचसं चांगल्या पद्धतीने राहायचं, ट्राय करायचं आणि गिवअप नाही करायचं कुठल्या गोष्टीवरती. जेवढं पोटेन्शियली तुम्हाला स्ट्रॉंग बनता येईल तेवढं स्ट्रॉंग बना.
आता सनाजी, तुम्ही मुस्लिम अल्पसंख्याक समाजामधून मुलगी म्हणून परदेशात जाऊन वैद्यकीय क्षेत्रामधून शिकून समाजाचे तसेच जिल्ह्याचे नाव लौकिक केलेलं आहे, हे तर आपण पाहतोच आहोत.
हां. हां. हो.
आणि आपण पाहतोय की मुस्लिम समाज असेल, मुस्लिमच का म्हणावं, अनेक लोक असतील यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, अनेक लोक येऊन तुम्हाला भेटत आहेत.
हो.
हे असं असताना आता तुम्ही तुमचं पुढील ड्रीम काय आहे की तुम्ही आणि समाजामध्ये जाऊन आता पुढे काय वाटचाल असेल तुमची?
डिफरन्स तर कुठेच नाही आहे, सगळ्या इक्वॅलिटीमध्येच मी मानते. मी काही अजून कितीतरी मुली असतील किंवा कितीतरी लोक पास आऊट होतात किंवा डॉक्टर बनतात, त्यांचंही ड्रीम असतं की गोरगरिबांना हेल्प करणं किंवा चांगली ट्रीटमेंट लोकांपर्यंत पोचवणं. आणि हेच आम्ही ओथ घेतो जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करायला स्टार्ट करतो. तर डिफरन्स तर काहीच नाही करणार आहोत. आणि मी म्हणेल की जेवढे चांगले शिकतील तेवढे चांगलं आपल्याच देशाचं कल्याण होणार आहे. तर त्याच्यामध्ये जास्त बिलीव्ह करणं आणि डिफरन्शिएट नाही करायचं.
आणि अजून काय?
आता आपण पाहतोय की महाराष्ट्राचाच मी उल्लेख डबल डबल का करतोय की येथील युवक असतील, विशेषतः मुली असतील, मुलींविषयी तुम्हाला एक मुलगी म्हणून तुम्ही मुलींना काय संदेश द्याल, त्यांना काय मार्गदर्शन कराल की त्यांनी पुढे शिकून काय बनावं?
हां. हो. हो. मी म्हणेल की त्यांच्या आवडीचं जे पण काही आहे त्यांनी चांगला एम ठेवून मोठं बनावं आणि योग्य तो पर्याय निवडून त्यांनी 12वी नंतर चांगलं शिक्षण घ्यावं. आणि मुलींनी शिक्षण घेणं खरंच खूप चांगलं आहे, कारण की तेव्हाच प्रगती होणार आहे कुठे ना कुठेतरी. कारण की जेवढं जास्त त्या एज्युकेशन घेतील तेवढं त्या सगळ्यांचं कल्याण करणार आहेत. कारण की आपण म्हणतो की घरात जेवढी चांगली मुलगी शिकलेली असेल ती चार लोकांना शिकवते, मग ती इथेच कुठे, ती पुढे पण जाऊन तिच्या घरी किंवा तिच्या माहेरी सासरी पण ती शिकवणारच आहे. तर त्याच्यासाठी ती योग्य गोष्ट आहे. आणि पेरेंट्सनी पण सपोर्ट करावा त्या गोष्टींना. जर पोरींना शिकायचं आहे, मुलींना शिकायचं आहे, तर त्यांनी अगदीच तिच्या इच्छेप्रमाणे तिला कुठल्या क्षेत्रात जायचं आहे ते निवड करून द्यावी. आणि राहिलं डॉक्टरचं, तर आजकाल खूप डॉक्टर बनत आहेत, पण गुड डॉक्टर बनणं किंवा योग्य डॉक्टर बनणं हे पण आपल्या हातात आहे. तर किती मन लावून तुम्ही अभ्यास करताय आणि किती मन लावून तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात आणि इंटेन्शन आपण म्हणतो की गुड इंटेन्शन, समोरच्याला किती जास्त तुम्ही ओळखून आणि योग्य ट्रीटमेंट देण्याचा तुमचा उद्देश आहे, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही एम करावा चांगल्या शिक्षणासाठी.
नक्कीच. आता 12वीचा निकाल लागला, 10वीचाही निकाल लागला आणि अनेक पालक आता आपण पाहतो की संभ्रमावस्थेमध्ये आहेत.
हो. हो.
आता माझ्या पाल्याला, मुलाला कोणत्या क्षेत्रामध्ये घालू, कोणत्या कॉलेजला घालू आणि तिथे ॲडमिशन घेतल्यानंतर माझ्या मुलाचं करिअर काय असेल.
हो.
आपण पाहतो की MSW आहे, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, हे सर्व आहेतच, परंतु तुमच्या दृष्टीनं मुलांनी कोणत्या क्षेत्रात उतरावं, तुम्ही सांगचाल डॉक्टर की?
हो. मी म्हणेल की मी सायन्स घेतलं होतं आफ्टर 12th. मग त्याच्यानंतर माझं असं झालं की माझा ग्रुप क्वालिफाय नव्हता, तर त्याच्यामुळे मला 12th परत द्यावी लागली. आपण म्हणतो ना क्लास इम्प्रूव्हमेंट द्यावी म्हणजे पास झाल्यानंतर पण पुन्हा 12th देऊ शकतो. तर मी ती दिली होती क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी. तर मी त्याच्यामध्ये वेल गुड करण्यानंतर मग मी परत CET वगैरे अप्लाय केलं, नीट वगैरे पुन्हा दिली. आणि जे आपलं DYची एक्झाम होती, पर्सनल त्यांची एक्झाम असते, तर त्या एक्झामनंतर मी ॲडमिशन घेतलं तिकडे. तर आता जे 12th pass out आहेत, तर मी त्यांना आधीच सांगेल की प्रॉपरली नीट आणि CETसाठी प्रिपेअर करावं. जर तुम्ही सायन्समधून ॲडमिशन घेताय तर बी प्रिपेअर्ड आणि सगळ्या एलिजिबिलिटी क्रायटेरियाला फॉलो करा की काय रिक्वायरमेंट आहे तिकडे. आणि राहिलं आर्ट्स आणि कॉमर्सचं, तर त्यांचं स्पेसिफिक गोष्टी आहेत त्यांच्या, तर मला एवढं काही माहिती नाही आहे त्याच्यामधलं. तर मी म्हणेल की व्यवस्थित गायडन्स घेऊन त्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आर्ट्स आणि कॉमर्समध्ये पण खूप चांगलं आहे, करिअर बनतं आहे. आजकाल लोक BCom केल्यानंतर पण चांगलं CA वगैरेचं पोस्ट घेत आहेत आणि आर्ट्स केल्यानंतर पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देता येत आहेत. तसं सायन्समधून पण बऱ्याचशा फील्डमध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकता. मग ते इंजिनियर असावं किंवा मग डॉक्टरेट असावं, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जाऊ शकता इझिली. फक्त प्रिपॅरेशन जेव्हा 12th नंतर तुम्ही स्टार्ट करताय तेव्हा खूप चांगली प्रिपरेशन करा आणि गायडन्स घ्या. प्रत्येक स्टेपवरती तुम्हाला गाईड करायला पेरेंट्स असतील किंवा टीचर्स अवेलेबल आहेत. जिकडे पण तुम्ही जाल तिकडे काउन्सिलिंग करणारे लोक आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे सगळं झाल्यानंतर 12th नंतर तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएशनला अप्लाय कराल, कॅप राऊंड्स असतात, तर कॅप राऊंड्समध्ये व्यवस्थित अप्लाय करा आणि सगळं डॉक्युमेंटेशन वगैरे तुमचे कंप्लीट असायला हवेत. मग हे सगळ्या केल्यानंतर तुमचं ॲडमिशन इझिली होऊन जाणार.
सनाजी, आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण बाहेरच्या इंग्लंड या देशामध्ये जाऊन पूर्ण केलं, परंतु त्या सुविधा जर भारतामध्ये तुम्हाला भेटल्या असत्या, तसं शिक्षण जर भारतामध्ये भेटलं असतं तर ते तुम्ही इथं केलं असतं नक्कीच.
हो. हो. हं, हं. नक्कीच केलं असतं.
परंतु काय तुम्हाला डिफरन्स जाणवला, काय फरक जाणवला की इंग्लंड आणि बाहेर आपल्या देशामध्ये, आपल्या इथं पण तशी सुविधा पाहिजे होती, परंतु तुम्हाला ते नसल्यामुळे तुम्ही बाहेर जाऊन केलं का काय?
हं. हो. हं.
काय वाटतं तुम्हाला याविषयी?
तसं इंडियामध्ये खूप चांगलं आहे शिक्षण, एज्युकेशन. बाहेरून लोकं येतात आपल्या इकडे शिकायला, कारण की आपल्या इकडच्या युनिव्हर्सिटीज चांगल्या आहेत, टीचिंग स्टाफ चांगला आहे. पण मी असं म्हणेल की माझं जे ड्रीम होतं, मी ते कंप्लीट करायला तिकडे जाण्याची एक जिद्द जी होती की मला तिकडे जाऊन करायचं आहे. आणि माझा कोर्स लाईक रिसर्च बेस्ड होता. जे पण काय आपण पेपर्स किंवा आपण म्हणतो रिसर्च पेपर्स बनवतात, ते रिसर्च पेपर्सचा अभ्यास करण्यासाठी मी तिकडे गेले होते. की फॉर एक्झाम्पल मी म्हणेल की मी एका रिसर्च पेपरवरती काम करत होते तिकडे. तर माझे स्टाफ मेंबर्स आणि मी मिळून तिकडे एक पेपर बनवला, जो की वर्ल्ड वाईड पब्लिश होतो. तर ते एक नंतरची प्रोसेस आहे, जेव्हा माझं सगळं पूर्ण होईल तेव्हा ते पब्लिश होणार. पण तशा याच्यातून मी ट्राय केलं की एक नवीन काही तरी आधुनिक गोष्ट फिजिओथेरपीच्या क्षेत्रात घेऊन येऊन की येणं हे माझं एक एम होतं की हे जर आपण प्रोव्हाइड केलं आपल्या इंडियामध्ये किंवा मी बाहेरून शिकून येते की ह्यांच्याकडे हे अवेलेबल आहे, तर मग आपल्या इंडियामध्ये का नाही? तर मग ते तिकडून शिकून येणं आणि त्याच्यावरती रिसर्च करणं हा माझा खूप जास्त मोठा एक प्लस पॉईंट होता. आणि तिकडे ती गोष्ट शिकण्यानंतर मी खरंच इकडे अप्लाय करणार आहे ती गोष्ट, की आपल्या इकडे खूप कमी डिसीजेस आपण बघतो जे आपल्याला माहितीच नसतात आणि त्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे, कारण की भविष्यामध्ये आपल्याला माहितीच नसेल की ही कंडिशन काय आहे, तर आपण त्याच्यावरती काम कसं करणार? तर तो एक माझा मेन पॉईंट होता तिकडे जाऊन शिकण्याचा, कारण की बऱ्याचशा टेक्नॉलॉजी आणि बऱ्याचशा नवीन ट्रीटमेंट, ॲडव्हान्स जे आपण म्हणतो शिकण्यासाठी तिकडे अवेलेबल आहे. तसा हा कोर्स आपल्या इंडियामध्ये आहे नाही की MSc in advance physiotherapy आपण जे म्हणतो ते टेक्नॉलॉजी आपल्या इकडे नाही अजून तरी.
ओके. महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला सना अय्यूब खान मेटकरी यांचा अभिमान वाटावा असं काम सनाजींनी केलेलं आहे. खरं तर सनाजींचा आदर्श अनेक अनेक मुलींना घ्यावा असं साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व आमच्या प्रेक्षकांना इथं आवाहन करतो. आणि सनाजी, आपण साथी न्यूज चॅनलला वेळ दिला आणि आपण आमच्याशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.
Thank you.